अ, तुम्हाला आता गाण्यात थोडा अ, बदल झालेला जाणवेल की आपण जय शारदे वागेश्वरी ऐकलं, भीमपलासमधलं होतं, आणि आता पुढचं गाणं एकदम वेगळ्याच अ, भावविश्वात घेऊन गेलं. कदाचित जाणवलं असेल की अ, थोडे अ, आपण दिव्यात प्रकाश योजनेतही थोडा फरक केला. आपण आता दुपारकडून संध्याकाळकडे चाललो आहे. तर अ, राग, त्याचे सूर आणि त्याचा भाव याचा काय संबंध असतो? म्हणजे ही सगळ्या आता संध्याकाळचेच राग आहेत. हळूहळू आपण दुपारकडून संध्याकाळकडून रात्रीकडे जाणार आहोत. खूप गोड गाणी आहेत, डोळ मिटून ऐका, फक्त झोपू नका. <laughs> तर आता हा कुठला राग होता आणि काय याचं विशेष?
तू आत्ता म्हणतोस आहे ना, हा आहे मारव्याचा इफेक्ट बरं का. आत्ता जे काही वातावरण चेंज झाल्यासारखं वाटलं ते होतं मारव्यामुळे. मारवा असा राग आहे तो आसमंतात भरून राहतो. संध्याकाळच्या कातरवेळी मारवा ऐकला तर तुम्हाला असं इथे काहीतरी तुटल्याशिवाय जाणवणार नाही. एक विरहाची भावना खूप तीव्र होते मारव्याने. आणि त्यातला जो कोमल रे आहे, जो त्याचा मेन आहे, वादी आहे, तो अतिशय ताकदीने ही गोष्ट तुमच्यासमोर करतो. मारवा म्हणजे अख्खा सगळा राग त्या कोमल रेविषयी आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे साधारण तुम्हाला सांगतो, एकतर कोमल सगळे स्वर आहेत वेगळेचे, म तीव्र आहे, तर तो कसा जातो सांगतो तुम्हाला. सा नी रे कोमल, नी रे सा नी रे ग रे म ग रे नी ध नी रे सा ग म ध नि ध म ग ग म ध नि सा नि सा ध नि ध म ग म ग रे नि ध सा. आणि हे जे संगीतकार आहेत, थोर संगीतकार, ते त्याच्यातसुद्धा अजून काय काय मिक्सचर करतात. म्हणजे हा आता राग मारवा आहे, त्याच्यामध्ये मी आत्ताच सांगितलं तीव्र म असतो, पण या गाण्यामध्ये चक्क शुद्ध म असा बेमालूमपणे मिसळलेला आहे. मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझ, हा शुद्ध म आला. अर्घ्य तुझ हा नाही आहे मारव्यामध्ये, अर्घ्य तुझ असं चाललं असतं मारव्यात. शुद्ध म आहे, शुद्ध रे पण आहे. म्हणजे असं काय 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 करतात हे लोकं, आणि आपल्याला ते असं छान वाटतं, हे त्या संगीतकारांचं मोठं यश असतं. आता हृदयनाथ मंगेशकर म्हणजे त्यांच्याविषयी आपण काय सांगणार, काय बोलणार, अप्रतिम अशी खूप चाली दिलेल्या आहेत त्यांनी. तर ही एक मारव्याचा इफेक्ट तुम्हाला फक्त सांगितला.
खूप मस्त. तू सांगितलंस त्याच्या आधीच आम्हाला जाणवलाही होता. स्वतः छान संध्याकाळची वेळ आहे, नाथ येण्याची वाट बघते आमची नायिका, तिला आपण बोलूया. गाणं आहे, अ, गाणं तुम्ही ओळखलंच असेल, गदी माडगुळकरांचं गाणं आहे. अ, संगीतबद्ध केलं आहे सुधीर फडके यांनी आणि सादर करतायत मंजिरी अन्नछत्रे. मूळ गायिका आशा भोसले.
आ आ आ ओठात हाक येते, सानंद गीत गाता. आ आ येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. मी पाऊले पाहते दारात थांबलेले, ये अंगणात छाया आधीच लांबलेली. मी पाऊले पाहते दारात थांबलेली, ये अंगणात छाया आधीच लांबलेली. लग्नात लाभलेला तो स्पर्श भास हाता, येणार नाथ आता, येणार नाथ आता. आली फुलून गात्रे हे प्राणलोचनात, आ आली फुलून गात्रे हे प्राणलोचनात. आले मुहूर्त आले एका खुळ्या मनात, धारेत अमृताच्या गेला भिजून माथा. येणार नाथ आता, येणार नाथ आता. आता नका क्षणानो आ आता नका क्षणानो दोघात भिंत घालू, स्वर्गास वे मला द्या भूमीवरून घालू. हे प्राणनाथ माझे, मी दैव दत्त कांदा. येणार नाथ आता, येणार नाथ आता. येणार नाथ आता, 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 येणार नाथ आता.